विधान परिषदेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांच्या जोरदार हालचाली सुरू आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेची हॉटेल आयटीसी ग्रँडमध्ये बैठक आहे. या हॉटेलमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम होणार आहे. स्वतः उद्धव ठाकरे इथे उपस्थित राहतील. तर मुंबई भाजप कोर कमिटीच्या बैठकीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीसाठी दाखल झालेले आहेत. महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव हे सुद्धा प्रदेश मुख्यालयात पोहोचले आहेत. शिंदेच्या शिवसेना आमदारांची आज रात्री नऊ वाजता वांद्र्यातल्या हॉटेल ताज लँड्स एंड इथं बैठक होणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मार्गदर्शन करणार आहेत. तर बैठकांचा धडाका सुरू आहे सर्वच राजकीय पक्षांकडून. आयटीसी ग्रँडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची बैठक होतीये, तर भाजप प्रदेश कार्यालयामध्ये भाजपच्या कोर कमिटीची बैठक होतीये, तर शिंदेच्या शिवसेनेची सुद्धा ताज लँड्स एंडमध्ये रात्री नऊ वाजता बैठक होणार आहे. विधान परिषदेसाठी मतांची जुळवाजुळव सध्या राजकीय पक्षांकडून सुरू आहे. तसंच मतं फुटू नये यासाठी सुद्धा आटापिटा केला जातोय. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. ओम, मला वाटतं तू भाजपच्या बैठकीच्या तिथं आहेस. कोण कोण इथं पोहोचलेलं आहे, अजेंड्यावर काय काय आहे?
नम्रता, खऱ्या अर्थानं एका बाजूला शिंदेकडनं ठाकरेंकडनं बैठकांचं सत्र सुरू झालं, दुसऱ्या बाजूला भाजपकडनं मुंबई कोर कमिटीची बैठक सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जसं तुम्ही सांगितलं, भूपेंद्र यादव असतील, अश्विनी वैष्णव असतील, यांच्यासह मुंबई भाजपच्या कोर कमिटीचे सर्व सदस्य, आमदार, खासदार, माजी खासदार हे या बैठकीला उपस्थित आहेत. गोपाळ शेट्टी असतील, मनोज कोटक असतील, या सगळ्यांच्या बैठकीला उपस्थिती आहे.
हम्म
मुंबई भाजपच्या बाबतीत सांगायचं तर मुंबईमध्ये भाजपला अपेक्षित असं यश मिळालेलं नाही. महाराष्ट्रातलं जे काही रिझल्ट्स आहेत ते अपेक्षित होते, मात्र मुंबईमधलं जे अपयश आहे ते थोडं धक्कादायक आहे. या अनुषंगाने मुंबईकडे विशेष लक्ष दिले जात आहे. दोन दिवसांपूर्वी मुंबईमध्येच भाजपच्या सोशल मीडिया सेल आणि मीडिया सेलची बैठक सुद्धा झाली होती. त्या पार्श्वभूमीवरती आज कोर कमिटीची बैठक होते. उद्या भूपेंद्र यादव जे प्रभारी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा सोशल मीडिया आणि मीडिया सेलची बैठक होते.
बर
मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं जे काही मतांचं नवं समीकरण पाहायला मिळालं होतं त्यात भाजपला खूप मोठा फटका बसला होता.
हम्म
या सगळ्या मतांची जुळवाजुळव करायची असेल, नवी समीकरणं बांधायची असतील तर खऱ्या अर्थानं नवी बांधणी करणं आवश्यक आहे.
बर खरंय.
त्यामुळे स्वतः भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव जे केंद्रातले मोठे दिग्गज नेते मानले जातात त्यांच्या उपस्थितीमध्ये हे सगळं केलं जातं आणि खऱ्या अर्थानं अवघ्या काही मिनिटांपूर्वी देवेंद्र फडणवीस हे देखील या ठिकाणी बैठकीला दाखल झालेत. त्यामुळे आता या बैठकीमध्ये मुंबई संदर्भात काय निर्णय होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बर अगदी अगदी ओम, तू लक्ष ठेवून राहाच.
आशिष शेलार देखील बैठकीमध्ये आहेत.
तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.